नमस्कार मी पंजाब डख आज आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस आणि हे आमच्या परभणी जिल्ह्यातले मोहाडी गावचे अ, तालुका जिंतूरचे शेतकरी आहेत.
मोहाडी तालुका जिंतूर जिल्हा परभणी.
पंढरपूरला गेले आणि मुद्दाम खास करून भेटण्यासाठी या ठिकाणी थांबले आणि यांच्याकडूनच विचारतो की यांनी किती बॅग लावल्या होत्या धूळ पेरणी?
धूळ पेरणी तुमचं पाहून म्या बत्तीस बॅग लावलेली आहे.
बत्तीस बॅग लावले. आता त्यांचा कापूस एवढा आलाय.
हो.
तर या ठिकाणाहून आता त्यांना ते म्हणले की आम्हाला अंदाज द्या. तर आज आज आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस. आजपासून सर्व शेतकऱ्याला सांगतो की आणखी नऊ दहा आज रात्रीच्याला मात्र तुमच्या जिंतूरकडे खूप पाऊस पडणार आहे, परभणी जिल्ह्यात बी पडणार आहे आणि राज्यात देखील पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण अकरा तारखेला मात्र सूर्यदर्शन होणार आहे. अकरा बारा तेरा तीन दिवस सूर्यदर्शन राहणार आहे. त्याच्यात तुम्ही तुमच्या फवारण्या करून घ्या, तुम्ही तुमचे खतं पेरायचे पेरून घ्या, कारण की चौदा आणि पंधराला परत अं, मोठ्याला थेंबाचा थोडा पाऊस येणार आहे, पण ते भाग बदलत असणार आहे, लय मोठा काही नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. पण राज्यात मात्र त्या चौदा पंधराचा एक थोडा पाऊस येणार आहे, भाग बदलत असणार आहे, हे अंदाज लक्षात घ्या. नंतर वीस तारखेच्या नंतर म्हणजे वीस जुलै ते तीस मात्र एक चांगला मोठा होईल, तोपर्यंत तुमचे सगळे खतं देणे होते, सगळे होतं. म्हणून या ठिकाणी हे शे- खास करून शेतकऱ्याला अंदाज दिलेला आहे. आणि राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज म्हणजे नऊ पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ खूप पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर मराठवाड्याकडे यायचं झालं तर परभणी जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, संभाजीनगर, अं, बुलढाणा जिल्हा इकडे बीड जिल्ह्यात काही भागामध्ये पाऊस मध्ये हे चांगला राहणार आहे. फक्त लातूर धाराशिव अं, सोलापूर इकडे थोडा कमी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि कोकणातला तर कायम राहणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र आज मध्ये नऊ दहा आणखीन दोन दिवस मात्र आपल्या परभणी जिल्ह्यात म्हणजे इथून अं, सेलू तालुका, जिंतूर तालुका, परभणी तालुका या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याला जीवदान ठरणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. अचानक वातावरणात बदल झाला तर पुन्हा एक लगेच मेसेज दिला जाईल
आमच्या जिंतूरचं याचं मध्यवर्ती जरा मतदार सांगता जिंतूर परभणी जिल्ह्यात आमचा
आणि तुमचा जिंतूरचा ते येलदरी धरण भरणार आहे, काही चिंता करू नका.
हा, हा. धन्यवाद साहेब.